TCN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
मित्रांनो, आज आपण एका अत्यंत गंभीर, शिक्षण व्यवस्थेच्या मुळावर घाव घालणाऱ्या प्रकरणाचे सखोल विश्लेषण करणार आहोत. अधिकाराचा दुरुपयोग करून लाखोंचे व्यवहार, काटोलकरांवर शिक्षक संघटनांचा आरोप, चौकशीची मागणी. हा विषय फक्त एका अधिकाऱ्यापुरता मर्यादित नाही, तर तो शिक्षण विभाग, RTE कायदा, शालार्थ प्रणाली आणि सरकारी तिजोरीच्या लुटीशी थेट संबंधित आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, काटोलकर नेमके कोण आहेत, शालार्थ ID म्हणजे काय, RTE अंतर्गत घोटाळा कसा करण्यात आला, लाखो कोटींचे व्यवहार कसे झाले, कोण कोण आरोपी आहेत आणि प्रत्येकाची भूमिका काय आहे, तसेच शिक्षक संघटनांची मागणी काय आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रवींद्र काटोलकर हे शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकारी होते आणि त्यांनी विविध जिल्ह्यांमध्ये शिक्षणाधिकारी पदावर काम केले आहे. शिक्षणाधिकारी म्हणजे शिक्षक नियुक्त्या, शालार्थ ID मंजुरी, वेतन अनुदान प्रस्ताव, RTE अंतर्गत तपासणी आणि शासनाचा पैसा योग्य ठिकाणी जातो की नाही याची जबाबदारी, म्हणजेच संपूर्ण शिक्षण व्यवस्थेची किल्ली. आणि याच पदाचा गैरवापर झाल्याचा आरोप आज त्यांच्यावर होत आहे. मित्रांनो, शालार्थ ID ही महाराष्ट्र शासनाची ऑनलाईन प्रणाली आहे, ज्याचा उद्देश शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन थेट खात्यात देणं, बोगस शिक्षक थांबवणे आणि पारदर्शकता आणणे हा आहे. पण प्रश्न असा आहे की हीच प्रणाली घोटाळ्याचे हत्यार कशी बनली? शिक्षक संघटनांचे आरोप सांगतात की बोगस शिक्षकांची नावे शालार्थमध्ये टाकली गेली, अस्तित्वात नसलेल्या शाळांचे प्रस्ताव मंजूर झाले, नियुक्ती आदेश नसताना ID तयार करण्यात आले, नियमबाह्य वेतन मंजूर करण्यात आले आणि लाखो रुपये थेट खात्यात जमा झाले. या सर्व प्रक्रियेत शिक्षणाधिकारी कार्यालयाची भूमिका अत्यंत संशयास्पद ठरते. आता अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे RTE अर्थात शिक्षणाचा हक्क कायदा. RTE अंतर्गत 35% प्रवेश गरीब विद्यार्थ्यांसाठी राखीव असतो आणि शासनाकडून शाळांना अनुदान दिले जाते. पण आरोप असे आहेत की खोटे विद्यार्थी दाखवून अनुदान उचलले गेले. एकाच विद्यार्थ्याचे नाव वेगवेगळ्या शाळात दाखवण्यात आले. प्रत्यक्ष शिक्षण न देता शासनाचा पैसा लाटण्यात आला आणि कोणतीही प्रत्यक्ष तपासणी न करता प्रस्ताव मंजूर करण्यात आले. हा पैसा कुणाचा आहे? तर तो गरीब विद्यार्थ्यांचा आहे. आणि हा घोटाळा म्हणजे शिक्षणावर नव्हे, तर गरिबीवर केलेला घाला आहे. शिक्षक संघटनांच्या मते प्रत्येक बोगस ID मागे हजारो लाखो रुपयांचे व्यवहार झाले. अनेक वर्ष हा प्रकार सुरू होता आणि एकूण रक्कम कोट्यावधींमध्ये जाते. इतका मोठा घोटाळा एकट्या व्यक्तीने होऊ शकत नाही हे स्पष्ट असून ही एक संगनमताची साखळी आहे. आता प्रत्येक आरोपीची भूमिका पाहिली तर मुख्य आरोपी म्हणून शिक्षणाधिकारी यांच्यावर शालार्थ ID मंजुरी, वेतन प्रस्तावांवर स्वाक्षरी आणि तपासणी न करता मंजुरीचे आरोप आहेत. लिपिक व क्लार्क यांनी डेटा एंट्री व खोट्या नोंदी केल्याचे आरोप आहेत. शाळा व्यवस्थापक व संचालकांनी बनावट शाळा, खोटे विद्यार्थी आणि खोटे शिक्षक दाखवले. मुख्याध्यापकांनी उपस्थिती रजिस्टर आणि विद्यार्थी संख्या बनावट ठेवली आणि मध्यस्थ व एजंटांनी पैसे गोळा करून अधिकारी व व्यवस्थापक यांच्यात दुवा म्हणून काम केले. म्हणजेच हा संपूर्ण संगनमताचा घोटाळा आहे.
शिक्षक संघटनांनी लेखी तक्रारी केल्या, आंदोलनाचा इशारा दिला आणि उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली असून सीबीआय किंवा एसआयटी चौकशी, सर्व शालार्थ आयडीचे ऑडिट, दोषींवर कठोर कारवाई आणि प्रामाणिक शिक्षकांना संरक्षण या त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. मित्रांनो, हा घोटाळा केवळ हा आर्थिक नाही, तर तो विद्यार्थ्यांचे भविष्य उद्ध्वस्त करतो, प्रामाणिक शिक्षकांना बदनाम करतो, शिक्षण व्यवस्थेवरील विश्वास तोडतो आणि लोकशाही व्यवस्थेलाही कमकुवत करतो. म्हणून TCN news म्हणून आमची भूमिका स्पष्ट आहे. दोषी कोणीही असो, त्याला शिक्षा झालीच पाहिजे. शिक्षण विभागात पारदर्शकता आलीच पाहिजे आणि गरिबांच्या शिक्षणाचा पैसा सुरक्षित राहिलाच पाहिजे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपल्याला खरोखरच आवडला असेल, जर असे निर्भीड, सखोल आणि जनहिताचे विश्लेषण आपणास महत्त्वाचे वाटत असेल, तर कृपया आताच आमच्या TCN news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण तुमचा एक लाईक, एक सबस्क्राईब आणि एक शेअर आम्हाला अशा घोटाळ्यांचे सत्य जनतेसमोर मांडण्यासाठी, दबाव न घेता बोलण्यासाठी आणि सत्याच्या बाजूने ठाम उभे राहण्यासाठी मोठे बळ देतो. तुमच्या पाठिंब्यामुळेच असे विश्लेषण तुमच्यापर्यंत आणि समाजापर्यंत पोहोचू शकते. आजसाठी एवढेच. उद्या एका नवीन घडामोडीसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत आपली काळजी घ्या.